नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. महाविकास आघाडीने सोयाबीनला 7000 हमीभाव तर महायुतीने 6000 हमीभाव देण्याचे जाहीर केले होते. सध्या 4800 रुपये हमीभाव असताना देखील शेतकऱ्यांनी आपला सोयाबीन अजूनही मार्केटमध्ये आणलेला नाही. त्यामुळे काही प्रमाणात बाजार समितीत सोयाबीनची आवक मंदावल्याचे चित्र आहे. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, AMRAVATI. बघा तर शेतकरी वर्ग काय म्हणाले.
निवडणुकीपूर्वी महाविकास आघाडीने 7000 रुपये भाव देऊ शेतकऱ्याला असं आश्वासन दिलं होतं आणि महायुती सरकारने 6000 रुपये हमी भाव देऊ असं आश्वासन दिलं होतं. परंतु 4892 हमी भाव असताना सुद्धा आज शेतकऱ्याला आपलं सोयाबीन 3200 ते 41 रुपये या भावात विकावं लागत आहे. प्रचंड बहुमताने या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार निवडून आलं, परंतु शपथविधी बाकी आहे. परंतु यावेळेस मार्केटमध्ये आवक मंदावली आहे. शेतकऱ्याला प्रतीक्षा आहे की आपल्याला 6000 रुपये सोयाबीनला भाव मिळेल. शेतकऱ्याला आशा आहे की काहीतरी होईल, त्यामुळे सध्या आवक मंदावली आहे बाजार समितीमध्ये.